नमस्कार मित्रांनो, TRY THIS BY PRITI या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आजचा विषय सांगते की शत्रूंना मित्रांमध्ये बदलवणारी एक उत्कृष्ट कलाकृती म्हणजे जर एखाद्या व्यक्तीचे हृदय सतत मतभेदांनी व हेव्यादाव्यांनी तुमच्याप्रती भरून वाहत असेल तर तुम्ही त्याला तुमच्या धार्मिक शिकवणीमधील तंत्रे वापरून तुमच्या बाजूने वश करून घेऊ शकत नाही. सतत रागवणारे पालक आणि दबाव आणणारे वरिष्ठ, नवरे आणि बायका या सगळ्यांनीच हे समजावून घेतले पाहिजे, कोणत्याच माणसाला स्वतःला बदलण्याची इच्छा नसते. त्यांनी तुमच्याशी सहमत व्हावे म्हणून तुम्ही त्यांच्यावर बळजबरी करू शकत नाही. पण जर तुम्ही त्यांच्याशी हळुवारपणे बोललात, त्यांच्यापुढे मैत्रीचा हात ठेवला तर ते तुमच्याकडे बघू शकतात आणि मग तुमच्यात गाढ मैत्री होऊ शकते. लिंकनने सुद्धा जवळपास 100 वर्षापूर्वी हेच म्हटले आहे. ते त्याच्या शब्दात सांगते. हे अत्यंत जुने व खरे तत्त्वज्ञान आहे की मधाचा एक थेंब स्वतःभोवती हजारो माशा जमा करू शकतो, पण कडवट दूध भरलेला गॅलेनकडे एक माशीही फिरकत नाही. माणसाचेही तसेच असते. जरी तुम्ही एखाद्या माणसाला जिंकून घेतले तरी त्याला अशी खात्री वाटू द्या की तुम्ही त्याचे प्रामाणिक मित्र आहात. तुमच्यामध्ये अशी एक मधाची कुपी असू द्या की त्याकडे त्याचे हृदय झेप घेईल आणि तरच तो तुमच्या इच्छेपुढे मान झुकवेल. धन्यवाद.